नमस्कार मित्रांनो, आज 19 मे 2025 आहे आणि आज आपण अन् सिंग घोट्यामध्ये आहोत, जिथं आपण मागच्या वेळेला दोन पॉईंट दिले होते, एक बोरवेल आणि एक विहीर पॉईंट. तर मुसळे दादा माझ्यासोबत आहेत, ज्यांचा बोरवेल पॉईंट मी दिला होता. साधारणतः 70 फुटामध्येच त्यांना 2 इंच आजही पाणी चालतं आहे.
हो.
सांगा तुमचं काय परिस्थिती होती, काय नाही.
आपल्या इकडं पाण्याची खूप टंचाई आहे यावर्षी आणि त्या टंचाईच्या मानानं यावर्षीचं जे बोरचं पाणी आहे ते खूप चांगलं आहे आणि जवळपास 35 फुटापासून ते पाणी चालू झालं तर 70 फुटापर्यंत चांगलं वाढलं पण ते 2.5 इंचापर्यंत.
2.5 इंचापर्यंत पाणी लागलं होतं आणि एक विहीरसुद्धा दिलेली होती.
हो, एक विहीर आहे.
विहिरीला सुद्धा चांगलं यश मिळालं आहे. आणि दादांनी मला म्हटलंय मगवाशी की यावर्षी 20 वर्षात एवढं पाणी कमी झालं नाही, एवढा दुष्काळ जाणवतो या वर्षाला.
हो.
तर भूगर्भामध्ये ज्या काय हालचाली चालू आहेत त्यामुळे ही परिस्थिती आहे आणि झाडं लावणं हेच त्याच्या मागचं मुख्य कारण आहे. जसे झाडं कमी होत आहेत, पाऊस पडून वाहून जातोय, झाडामुळे काय होतंय, पर्क्युलेशन वाढतं आणि जमिनीमध्ये ज्या वेळेला पर्क्युलेशन होईल त्याच वेळेला विहिरीचं बोरवेलचं पाणी टिकेल. नाहीतर जसं आपण झाडाची संख्या कमी होते, किती पाऊस पडला तरी तो वाहून जाईल आणि पर्क्युलेशन होणार नाही. त्याचा सगळ्यात मोठा फटका शेतकऱ्याला बसणार आहे. आणि आज 19 मेचा जो रूट आहे तो नांदेडपर्यंत आहे. उद्या हिमायतनगर आणि तेलंगणाचे पॉईंट घेऊन साधारण 3 दिवसाचा हा रूट आहे. घरची कामं बाकी आहेत, त्यामुळं बऱ्याच दिवसाची वेटिंगला होते शेतकरी, त्यासाठी आपण 3 दिवसाचा हा रूट केलेला आहे. कृपया जे संपर्कात आहेत त्यांना विनंती आहे, कुठलेही नवीन पॉईंट न घेता जे काही जुने पॉईंट आहेत तेवढेच पॉईंट आपले शोधले जातील आणि याच्यानंतर पुढच्या वर्षाला नवीन रूट होईल, एवढं सांगायचं आहे. बाकी धन्यवाद.